हा बघा आमचा नवरदेव वाकून वाकून नवरीला बघतोय. मम्मीला सोडून का आली? मांडवत होती इथं का आलीस तू?
फटके खाल्ले असतील. आंबे चोरायला जायचो, आपल्या सोडून लोकांचा चोरायचो.
पहिल्यांदा विधी करतोय पण लग्न करतो तर माहित नाही.
दीर्घनागौषधयः पुण्यवाच
तुमच्या तुमच्या मध्ये नाही भरवायचं आहे, आम्हाला पण आहे.
हॅलो मित्रांनो, नमस्कार, राम राम. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही आमच्या आत्याच्या पोराच्या साखरपुड्याला. देवनाव्याला चाललो आहेत. आमचा साखरपुडा आहे देवनाव्याला आणि आम्ही खूप असे मस्त सजलोय दजलोय. तर मधुरा दिदी, ते बघा आमची मधुरा दिदी, हे बघा पप्पा, हे बघा पप्पा आणि मम्मी पण आता येते, तयारी होते. आणि आम्ही सुमित, आम्ही असे पाच जणच चाललो आहेत आम्ही साखरपुड्याला. आम्ही निघालो आहे मित्रांनो साखरपुड्याला जायला. आहे बघा मम्मी पण तयार झाले, मधुरा दिदी आमची आणि सुमित तिकडे. तर आता बसले सगळे मेंबर आमच्या गाडीमध्ये आहे. बघा आता सुमित आत्ता आला, त्याला तयारी करायला खूप टाईम लागतो. सो आता आपण आम्ही निघतोय सावरला जायला. आता चला जाऊयात मित्रांनो. आलो आत्ताच्या इथं आम्ही आता, आणि इथं जरा आमचा मांडव होतोय. हे बघा आमच्या आत्याचं घर, सगळे बसलेत. हे बघा आमची आतू, छोटी आतू सुशांत, अरे आमची नानी. हे बघा नानी पण मस्त तयार झाली. म्हणून तू पण येते काय? नाही, आमच्या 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 आत्या येते. हे बघा, हे बघा आमची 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 मोठी आत्या बघा,
कसली मळ्याची चालल्या जीव.
सासूबाई, या सासूबाई आहे. आणि यांचा यांचा तो यांचा मुलगा तो निखिल जरा नटतोय, आमचा जरा टाइम लागणार आहे, आम्ही निघू लवकर. आम्ही पोहोचतोय आता देवनाव्याला साखरपुड्याच्या ठिकाणी. आणि ही बघा आमची बा दिदी, आमची काकी आणि आमची सोना आहे. बघा सोना आणि आमची आहे बघा काकी आणि हे नाना. नानाने सेम कोट घातलाय, पण जरा कलर डिफरंट आहे. आता जाऊया आपण मंडपामध्ये. हा बघा आमचा नवरदेव वाकून वाकून नवरीला बघतोय. हे बघा आमचा आमचा प्रदीप दादा, हे बघा सगळ्यात आमचा भाई पण आलाय. बघा आमचा भाई, भाई आपला साखरपुडा सक्सेसफुल झाला ना. हा बघा नवरदेव आमचा निकेश दादा आणि मंडळी इथं, ज्ञानेश दादा इथं सगळे आलेत. मित्रांनो आता आलो आम्ही मांडवामध्ये आहे. बघा तिथं बसले नवरी बसले आमच्या दादाची दादाची बायको.
ओम भागंदा धूपां दीपं ओम भासिमय भागंदा धूपां दीपं प्रणातं करोमि षोडोपचार देवतेभ्यो आवाहयामि.
आणि आमचा दादा सुधीर दादा इथे तो बघा, सुधीर दादा आणि भूषण
एक एक सुवासिनीला मुलाकडे वर मुलाकडे सुवासिनीचं साडी नाईटी.
आले बघा. वहिनीला बघायची किती उत्सुकता, कशी खिडकीतून बघतायत तिला.
अरे जेवायची.
शेवटची आमचा दर्शू आला आता. आणि दादा एक आला आमचा, बघा आमचा दादा. हा हा आमची प्रदीप प्रदीप दादाची पोर काजू आली बघा.
काय काय आम्ही व्हिडिओ येणार रे. हाय.
तू का आली मम्मीला सोडून का आली? मांडवत होती इथं का आलीस तू?
फटके खाले असतील.
असली मस्त दिसते सर, अशी मस्त दिस नटून आले बघा ती. आमच्या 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 बघ हिला बेटा, ए हिला बेटा, हिला बेटा. हे हिचे दात कुठे गेले? हे दात कुठे गेले?
मी आहे सृष्टी. आ- आम्ही आमच्या दादाच्या साखरपुड्याला आलेलो आणि आम्हाला येथे भेटली काजू. हाय बोल.
पार्टी बिटी करायची ना आणि बोलवलं.
आणि हा आहे सुमित दादा.
कोंबड्या मारायच्या.
कोंबड्या मारायच्या. आम्ही काय मारायचो?
यायला
आम्ही वड्याला मारायचो, पैसे काढायचो, कोंबड्या मारायचो.
हा बघ. हा आहे सुमित दादा आणि हा आहे त्या.
हे बघा आता इथे यांची चर्चा सुरू झाली कोंबड्या मारायची. बोला काय काय करायचं तुम्ही
अरे बाबा, त्यात नको खेळ त्या सगळ्या गावात दाखवशील बोलते ही आमची कोंबडी हीच मारताना.
लहानपणी? काय काय करायचं लहानपणी? काय काय करायचे सांगतात सांगतात दोघं जण. हे बघा खूप वर्षापूर्वी भेटले दोघं जण.
अरे नाही, खरोखर आम्ही
अरे आमच्यासारखी तुमची मजा आम्ही आम्ही जाम मजा करतो.
सर आम्ही खूप मजा करतो सहलीला, तुम्ही आम्हाला बोलवतच नाही.
आम्ही आंबे चोरायला जायचो, आपले सोडून लोकांचं चोरायचो.
ऐकली ना? नवरदेव चाललाय. अरे हा बघा नवरदेवाचा करवला, मोठा करवला गेला आता पाया पडायला तो बघा.
समप्रभा निर्विघ्नं कुरु सर्व कार्य सर्वदा.
काय आई वहिनी मध्ये आली.
शिव प्रतिमा पूजन नमस्करोमि.
हा बघा नवरदेव आमचा. सर्च कर फिटेक्स तन्मय, सर्च कर, सर्च कर फिटेक्स तन्मय. खेळायला आलेत काय? खेळायला आलाय काय? बाप
एक वैतागलेला बाप.
त्रास त्रास दिलाय तुझ्या पोरीनी त्याला. अरे तिथे आमच्या करवल्या बसतात तिथं. आता आमच्या नवऱ्या रुमाल नाहीये, जाऊन रुमाल देऊन आले नवरदेवाला आमच्या.
विष्णुतेः पुण्यवैगुणा सोंबापणा देवा दीर्घानागाविष्णुतेः पुण्य वाच्य वाचक विह षडोपचारः.
पहिल्यांदा विधी करतोय तो, लग्न करतो तो माहित नाही.
सर्वंच देवा दीर्घामावान कुजकल्पणास्वं दीर्घानागविष्णुतेः पुण्य पुण्य विह प्रीत्यर्थ.
आता इथं चालू आहे आमच्या भावाचा अंगठी घालण्याचा कार्यक्रम आहे बघा. आता भावाची रिंग सेरेमनी होईल बघा. सगळे मंडळी बसते तिथे. अरे सारख्या जागा बदलता तुम्ही. काम पुसतोय आमचा मेन करवलंय जाते ना. हा. अरे किती जागा बदलता. बस खाली बस. आता पेढा भरवतायत. थांबण्यासाठी फोटो काढू दे आम्हाला. बस काढला काढला बस. मला एक मला एक फोटो काढू दे थंबनेलसाठी माझ्या. हे थांब तिथं, ते थांब. ओ वहिनी जरा एक फोटो काढू द्या. एक फोटो मला काढ- एक मला एक फोटो काढू दे, मला एक फोटो काढ. ए भडची भडचीच आणि माझा पटलेला नाहीये, भांडणं झालीत भडचीची आणि माझी. आता आमची गँग घेऊन जाऊ आम्ही. हे पेढा घेऊन आले आमची काजू. काजू अजून घेऊन जा, अजून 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 एक जा जा जा, जा काजू एक घेऊन जा. हा बघा बघा आमचा पेढा चोर, पेढा चोर, पेढा चोर, पेढा चोर, पेढा दे, पेढा दे.
मी राहिलो. व्यवस्था केलेली आहे तरी
तू आमचा आदू, आमचा आदू भेटलाय आम्हाला. ए आमचा आदू शेवटी भेटलाय आम्हाला. हे बघा आमच्या बहिणी, हे बघा आमच्या बहिणी, हे आत्या, सगळे मेंबर आलेत आमचे. हा बघा आलोकला बघा, आलोकला बघा, पेढा पेढा भरलाय आलोकने तोंडात. बघा सगळे मेंबर आले तिथे. हे बघा, हे बघा रिद्धी, हे मंगल आते, हे बघा कोण कोण आहे अजून. हा तू आहेस बरं आहेत ना? अरे डायरेक्ट मिठी मारते भावा. तुम्ही इथं खेळायला आलेत काय? इथं खेळायला आलेत का तुम्ही? हा हो, माझे भाऊ पण आलेत साखरपुड्याला. बघा अरे मेन माणसं जर मेन माणसं विसरली तर कसा व्हायचा? हे आमची मेन माणसं आहेत, स- सगळे कार्यकर्ते आहेत आमचे.
ना ना
हे बघा नाना जोडीदार आहे, रिटून जोडीदार आहे.
जोडीदार शनिवारी आलो.
आता पहिल्या बँकेला जेवू.
काय चिकन
काय माहित काय काहीतरी जेवू. हे बघा आमचे भूषण दादा आणि आमचे आमचा सुजय दादा बघा. आणि
ए आदू हाय कर, हाय कर, हाय कर ना.
हा आमचा आदू, आदू ऐकर, आदू ऐकर. हा आणि आलोक आणि आलोकचे पप्पा.
नाकात बोट घालून हाय.
नाही नाका सोड आमचे भाऊजी. तर आता आता फोटो बिटो काढतायत वरती सगळे. जरा आता जेवायची पंगत गेली तिथं. हा काय बोलतो बोल, काहीतरी बोल.
हे तुम्ही डायरेक्ट जेवायला चालले, फोटो फोटो बिटो काढायचे ना तुम्हाला? गेल्या डायरेक्ट जेवायला. काय फोटो बिटो काढायचे ना तुम्हाला?
फोटो काढायचे.
त्यांना भूक लागलाय.
व्हिडिओ कर माझा ना काकीचा. काय करशील?
फोटो काढायला आले आमच्या बायकांना भूक लागले होते, भूक लागली होती, डायरेक्ट जेवायला गेले. आता आम्ही खेचून घेऊन आलो फोटो काढायला त्यांना. हा घेतो घेतो. तो रडतोय रडतोय. आता आमच्या फॅमिली मेंबरने नंबर लावलाय बघा फोटो काढायला. हे तुझा का चेहरा पडलाय, तुझा का चेहरा पडलाय असा एवढा एनर्जेटिक पर्सन शांत राहिलाय? ते स्माइल दे. ठीक आहे. ही करवली बघा, ही करवली बघा तुम्ही, नुसती बडबड करते ही बघा, ही हे बघा, ही करवली नुसती बडबड करते. हा हा हे बघा गणेश भाई, जोरात बोल जोरात बोल. हा पण चर्चा चालू आहे. काय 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 चर्चा चालू आहे? यांना नुसते फोटो काढायची रांग लावली यांनी. बघा नुसत्या येत आहेत. हे बघ हे बघ, आम्ही एकच फोटो काढलाय. एवढी भूक आहे आम्हाला, आम्हाला आम्हाला सोडून जेवायला बसलेत. हे बघ, आम्हाला विचारलं पण नाही, डायरेक्ट जेवायला बसले ते. आता तर बघ, हे बघ आता हे बघ कशी बघ जेवायला बसली एकटीच, आम्हाला विचारत होतो. हे बघा केक कापतात हे बघा दोघं नवरा बायको. काय कुठे सुरी? सुरी दिलाय का तो मच्छी तोडतो तो दिलाय, मच्छी तोडायचा चाकू दिलाय. काय बोलतो, हॅपी बर्थडे बोलायचंय का? चला आता फोटो काढून झाले, केक कापून झाला, आता काय करायचंय? अजून काय करायचंय?
आता उठणं लावायला.
उठणं लावायचंय ना रे? हा एक एक कार्यक्रम आहे, उठणं लावायचा कार्यक्रम राहिलाय, तो आता आम्ही घरी गेल्यावर करू. ती करवली लांबून लय हसते ती बघा ती. चला आता आम्ही चाललो रिटर्न घरी चाललो आम्ही सगळे. बघा साखरपुडा झालेला आहे आणि चाललो आम्ही रिटर्न. हे बघा बॅक टू पवेलियन. मित्रांनो आता आम्ही घरी आलो आहेत आणि फ्रेश बीच झालो सगळे. सो चेंज केलं आम्ही आणि आता आम्ही चाललो आहे तर रिटर्न सावरोलीला बॅग बिग घेऊन. बघा बॅग बिग सगळं पॅक केलेत, आता बॅग घेऊन जाऊ आम्ही. आणि आता रात्री उठणं लावतील, तर उठणं लावायची पण एक व्हिडिओ टाकेल मी त्यात. तर चला जाऊया आपण सावरोलीला.
हे बघा उठणा लावतो इथे. ना उठणा लावला का तुम्ही? आधीच काम करून टाकला उठणा लावायचा. हे बघा गँग बघा आमची उठणा लावायला चालले हे बघा, पण गर्दी आहे. उठणा लावायला उठणा लावायला हे बघा उठणा लावायला उठणा लावायला आला असं वाटतंय ना का ते नाही नाही ते नाही काय भंडारा वाटतंय. एवढी गर्दी करून बसले त्या. बघा माका नवऱ्याच्या. श्री किती रुपये जमले दाखवू? बंडल दाखव बंडल.
मी दिले.
कोणी कोणी हा काय एकच काय?
मी दिले बघ.
ए दादा पैसे टाक जरा, पैसे टाक पैसे टाक थोडे जरा.
देतो ना हा हात मागे.
हा ठीक आहे ठीक आहे. नाही, नको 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 तिकडे ला- नको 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 पैसे नको टाकूस तू, गरज ना पैसे टाकायची. वहिनी बघा वहिनी लावली का? उठणा लावायचा जा ना, उठणा लावा परत लावा जा ना.
हे जा तुम्ही पोरांनी पण लावून घ्या.
उठणा आहे का? सगळा तुम्ही वापरून घेतला उठणा, आम्हाला ठेवलाय का? तू सगळा लावून घेतला आधी आधी, आम्हाला ठेवायचा थोडा. पैसे दिले त्याला. ए ए पैसे भेटले का श्री? श्री पैसे भेटले काय? एवढा उठणा लावला की आता तो उद्या गोरा दिसणार आहे. पात्याला संपवला आमच्या बायकांनी, तरी उठणा लावते. कुठून उठणा आणतो एवढा काय माहित. उठणा लावलाय बघा आमच्या दादाच्या, असला उठणा लावलाय, कसला गोरा दिसतोय बघा. थांब रे, कसला कसला गोरा दिसतोय बघ कसला. हा बघा श्री पण कसला गोरा दिसणार आहे. माणसं मला सोडूनच आईस्क्रीम खात ते बघा, माणसं मला सोडूनच आईस्क्रीम खात ते बघा. मग आता व्हिडिओच काढतोय. हे दाखव घे खा आईस्क्रीम आईस्क्रीम खाता आईस्क्रीम खाता व्हिडिओ काढ आईस्क्रीम खाता व्हिडिओ काढतो तुझी का. आता उठणं लावून झालंय तर आम्ही आता आता केक कापणार होतो बघा, केक आणलाय स्पेशल. तर आता आम्ही केक कापणार आहोत. वहिनींची अॅनिव्हर्सरी बिझी आहेत वहिनी जरा, केक आणलाय त्यांच्यासाठी एवढा, पण ती जरा मेहंदी काढण्यात बिझी आहेत. हे बघा आमच्या सोनाने पण मेहंदी काढली बघा. सोनाने फक्त थोडीच काढले, पूर्ण हातावर काढायची. हो चांगले दिसत ती बघ वहिनी बघ. आता आमच्या आत्ताचा बड्डे विसरलो सांगायला.
आत्या त्याच्यात साजरी आली बघ.
आमच्या आत्ताचा बड्डे हो.
अरे मग मावशीने काहीच नाही दिलं तर तरी आईस्क्रीम आणली.
हा? ए, आईला.
हे चला चला, हे बघा मेंबर बघा, मेंबर बघा, मेंबर बघा.
काय बोलायचं बोलायचं काय? बर्थडे आणि
कॉमन आहे तुमचा, सांगतो ना लावू.
नको नको, अॅनिव्हर्सरी आहे.
हा, दोघ जण पाच जण आहेत. ए आता, ए आता तुझा काय, तू काय फक्त कापतेस?
आज आज
हा, मग कालचे आज करते काय? ठीक आहे. हिचा हिचा बर्थडे, या दोघांची अॅनिव्हर्सरी. आई तुझं काय? आईची काल अॅनिव्हर्सरी होती.
होय, असंच ना, आमची दोघींची सेमच आमची.
दोघींची सेम आहेत.
या चला, या चला,
चला चला, सेम सेम आहे.
ते
Happy anniversary, happy anniversary.
मी वरती बोलवतो.
हे बरोबर बरोबर.
या चला.
हे फोटो काढ उषा.
बर्थडे गर्ल
तुम्हीच पाच जण खाताय का? ए, आम्हाला विसरूनच गेले ते.
अरे एक बॅ- आज तुमच्या तुमच्या मध्ये नाही भरवायचं आहे, आम्हाला पण आहे.
ए चला, एक एक घे. थोडाच का, थोडाच का, बस.
ए मी ये.
मी नाही, मी हाताने, या हाताने मारल्या बाबा मी केक. माझं माझी काय चुकी नाही, माझी ती माझी चुकी नाही, ती माझी चुकी नाही.
आज आमचा निकेश दादाचा साखरपुडा खूप चांगला झाला. आज रात्री आम्ही निकेश दादाला उठणं पण लावलं आणि आम्ही अॅनिव्हर्सरी पण केली दादा आणि वहिनीची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला एक नवीन व्हिडिओ. Tata, good bye.